News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. गुरु गोरक्षनाथ प्रतिष्ठान आणि गोरक्षक मित्र परिवार सकल हिंदू समाजाच्या वतीने गोरक्षकांचा भव्य सत्कार सोहळा श्री विशाल गणपती मंदिरात निमंत्रण पत्रिकेचे पूजन. रविवार दिनांक 12/1/2025 रोजी वृंदावन लॉन्स, नगर मनमाड रोड येथे सायंकाळी 6 वाजता गुरु गोरक्षनाथ प्रतिष्ठाण व गोरक्षक मित्रपरिवार सकल हिंदू समाजाच्या वतीने गोरक्षकांचा भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या धार्मिक कार्याची निमंत्रण पत्रिकेचे पूजन माळीवाडा येथील श्री विशाल गणेश मंदिरात करण्यात आले. यावेळी गोरक्षकांच्या वतीने महाआरती करण्यात आली. गोरक्षकांच्या भव्य सत्काराप्रसंगी प्रमुख उपस्थितीत हरियाणा येथील पीर पारसनाथजी महाराज, विशाल गणपतीचे महंत योगी संगमनाथजी महाराज, हिंदू धर्मप्रखर व्याख्याते हर्षाताई ठाकूर, हरियाणा येथील योगी बालकनाथ, तसेच Ahilyanagar चे आमदार Sangram Jagtap, राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले, नेवासा मतदारसंघाचे आमदार विठ्ठलराव लंघे, पारनेर मतदारसंघाचे आमदार काशीनाथ दाते उपस्थित राहणार आहेत. या सत्कार सोहळ्याप्रसंगी गोरक्षक हिंदू बांधव यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन गुरु गोरक्षनाथ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गोकुळ नाना आठरे पाटील यांनी केले.
जय श्रीराम. गुरु गोरक्षनाथ प्रतिष्ठानमार्फत आम्ही 12 जानेवारी 2025मध्ये भव्य गोरक्षकांचा सत्कार आयोजित केला आहे. तर सर्वांनी उपस्थित राहून शोभा वाढवावी ही नम्र विनंती.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, Ahilyanagar.